लग्नानंतर आज आहे आमची पहिली संक्रांत. लग्नानंतर आज आहे आमची पहिली संक्रांत. अर्णव रावांचे नाव घेते. सुखसमृद्धी येऊ दे आमच्या घरात. महालक्ष्मी देवीला घालते अलंकाराचा साज. महालक्ष्मी देवीला घालते अलंकाराचा साज. अर्णव रावांचे नाव घेते. संक्रांत आहे आज. नवीन वर्षात आपणा सर्वांच्या पूर्ण होवोत इच्छा. नवीन वर्षात आपणा सर्वांच्या पूर्ण होवोत इच्छा. अर्णवरावांचे नाव घेते. तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळाच्या देवी घिवीने नात्यात वाढते गोडी. तिळगुळाच्या देवी घिवीने नात्यात वाढते गोडी. अर्णवरावांची आणि माझी अखंड राहो जोडी. मकर संक्रांतीला काळे कपडे घालण्याचा आहे ट्रेंड. मकर संक्रांतीला काळे कपडे घालण्याचा आहे ट्रेंड. अर्णवराव माझे पती नाहीत, तर आहेत बेस्ट फ्रेंड. गुळाने येते तिळाला गोडी. गुळाने येते तिळाला गोडी. अर्णवरावांचे नाव घेते. आवडली का आमची जोडी? मकर संक्रांतीचा आज आहे शुभ पर्व. मकर संक्रांतीचा आज आहे शुभ पर्व. अर्णव रावांचे नाव घेताना मला वाटतो गर्व.